नमस्कार, मी मनोज सांबारे. तुम्ही बघताय आपला VIDARBHA YT. अमेरिकेच्या काही शेतमाल आयातीला परवानगी दिल्यानंतर केंद्र सरकार चांगलंच अडचणीत आलं आहे. त्यामुळे आता केंद्र सरकार शेतकऱ्यांसाठी आपण काहीतरी चांगले निर्णय घेतोय असं दाखवण्याचा प्रयत्न करताय. त्याचाच एक भाग म्हणून काल केंद्र सरकारने 25 लाख टन गहू निर्यातीत परवानगी दिली आहे. तसेच साखर निर्यातीचा कोटा 5 लाख टनांनी वाढवला आहे. परंतु सरकार हे डॅमेज कंट्रोलसाठी करतंय अशी टीका जाणकार आणि अभ्यासक करतायत. त्यांचं म्हणणं असं आहे की अमेरिकेच्या आयातीला परवानगी दिल्यानंतर किंवा परवानगी देणार आहे बातमी बाजारात पसरल्यानंतर ज्या शेतीमालाचे भाव पडले त्या शेतकऱ्यांना दिलासा देण्याऐवजी ज्यांचा फायदा शेतकऱ्यांना फारसा होणार नाही असे निर्णय सरकार घेत आहे. आता नेमका हा तिढा काय आहे, जाणकार नेमकं सरकारच्या या निर्णयावरती का टीका करतायत, या सगळ्यांचाच आढावा आता आपण एवढ्यातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता आपण सुरुवातीला जाणून घेऊ की केंद्र सरकार काल नेमके काय महत्त्वाचे निर्णय घेतलेत. आता केंद्र सरकारने काल 25 लाख टन गहू निर्यातीला परवानगी दिली आहे. मागचे 4 वर्ष सरकारने गहू निर्यातावर बंदी घातलेली होती. सरकार मे 2022मध्ये गहू निर्यातीवर बंदी घातली. त्यानंतर काही देशांच्या मागणीनंतर कमी अधिक प्रमाणात सरकारच्या परवानगीनंतरच निर्यात करण्यात आली, परंतु सरसकट गव्हाची निर्यात बंदच होती. परंतु मागच्या आठवड्यामध्ये जसं हे व्यापार कराराच्या चर्चा सुरू झाल्या तसं सरकारनं मागच्या आठवड्यात एक गव्हावरच स्टॉक लिमिट लागू केलं होतं, ते काढलं आणि आता काल 25 लाख टन गहू निर्यातीला परवानगी दिली आहे. आता मागच्या 3-4 वर्षापासून गहू निर्याती बंदी उठवण्याची अनेकदा मागणी झाली होती, परंतु सरकारनं त्याकडे दुर्लक्ष केलं. गहू निर्याती बंदी उठवली नाही, पण जसं अमेरिकेत सोबतच्या झालेल्या व्यापार करारावरून सरकार अडचणीत आलंय. सरकारनं अमेरिकेच्या काही शेतीमालाच्या आयातीला परवानगी दिली, त्यामुळे देशातले भाव पडलेत. मका असेल, सोयाबीन असेल, त्यानंतर कापूस आहे, त्यासोबतच काही कडधान्यांचे देखील भाव पडले. कारण अमेरिकेतून नेमका कोणत्या शेतीमालाची किती आयात होईल हे अजूनही आपल्या केंद्र सरकार स्पष्टपणे सांगितले नाही आहे. अमेरिका काहीतरी वेगळं सांगतंय की भारताने आपल्या बाजारपेठ अमेरिकेच्या शेतीमालासाठी खुली केली आहे आणि इकडे भारत सरकार सांगताय की आम्ही शेतीमालासाठी आपली बाजारपेठ खुली केली नाही. अमेरिका दर दिवशी काहीतरी वेगळा दावा करतंय की कडधान्यासाठी बाजारपेठ खुली केली आहे, त्यानंतर जे काही त्यांचा मका आहे, सोयाबीन आहे यासाठी बाजारपेठ खुली केली. असे एकंदरीतच अमेरिकेने जे काही सांगितलेलं आहे ते तिथल्या शेतकऱ्यांना त्यावरून असं दिसतंय. पण आपलं सरकार इकडे दावा करतंय की अमेरिकेच्या शेतीमालासाठी आपली बाजारपेठ खुली केली नाही. पण जे काही आता कागदपत्र पुढे आले आहेत, माहिती पुढे आली आहे, त्यानुसार असं दिसतंय की अमेरिकेतून DDGS आयात होणार आहे, सोया तेलाचे शुल्कमुक्त आयात होणार आहे. परंतु नेमका आयात कोटा पद्धतीने होणार आहे की सरसकट होणार आहे याविषयी देखील स्पष्टता नाही आहे. त्यासोबतच काही फळं आहेत, भाजीपाला, सगळं सुकामेवा, त्यासोबतच काही प्रक्रियायुक्त पदार्थ आहेत त्या देखील आयात भारतामध्ये होणार असं एकंदरीत दिसून येत आहे. आता सगळ्या मुद्द्यावरून विरोधकांनी सरकारला चांगलंच धाऱ्यावर धरलं आहे. त्यासोबतच शेतकरी देखील नाराजीचा सूर आवळत आहेत. त्यामुळे केंद्र सरकार अडचणीत येताना दिसते. आता एवढं सगळं होत असताना केंद्र सरकार यातून कसं आपल्याला बाहेर पडता येईल, कसा डॅमेज कंट्रोल करता येईल याचा प्रयत्न करतायत असं अभ्यासकांचं म्हणणं आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून केंद्र सरकारने 25 लाख टन गहू निर्यातीला परवानगी दिल्याचं सांगितलं जातं. यामध्ये काही असं तथ्य देखील दिसतंय, कारण जर आपण सध्याची गहू बाजाराची परिस्थिती पाहिली तर भारतातून गहू निर्यात करणं सोपं नसणार आहे, कारण देशामध्ये सध्या आंतरराष्ट्रीय पातळीपेक्षा गव्हाचा भाव जास्त आहे. म्हणजे जर देशातलाच गहू महाग आहे तर कुठला देश हा महाग गहू आपल्याकडून विकत घेणार असा देखील प्रश्न उपस्थित केला जातो आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्या अर्जेंटिना गहू जवळपास $200 प्रति टनाने मिळतोय आणि भारताचा गहू हा $280 प्रति टनाने निर्यात केला जाऊ शकतो. म्हणजे सध्याचा जो भाव आहे त्या भावाने $280 प्रति टनाने भारताचा गहू निर्यात होणार आहे आणि आधीच्या अर्जेंटिनाचा गहू हा आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये $200 प्रति टनाने उपलब्ध आहे. मग कोणता देश $80 जास्त मोजून भारताचा गहू खरेदी करणार असा देखील प्रश्न उपस्थित होतोय. आता आपल्या शेजारच्याच बांगलादेशला $260 प्रतिटनाने गहू मिळतोय, म्हणजेच का आपल्या शेजारचे देश देखील आपल्याकडून गव्हाची खरेदी मोठ्या प्रमाणात करण्याची शक्यता कमीच आहे. आता गरजेप्रमाणे आपल्या शेजारच्या देशामध्ये गव्हाची आयात केली जाऊ शकते, म्हणजेच आपल्याला शेजारच्या देशांना जशी की 10 टन, 15 टन, 20 टन जशी गरज असेल तसे आपण निर्यात करू शकतो, कारण रस्त्यामार्गे देखील निर्यात शक्य होते, परंतु मोठ्या प्रमाणात आपण निर्यात करू शकणार नाही, कारण आपले भाव जास्त आहे, असं देखील अभ्यासकांचं म्हणणं आहे. जेव्हा आपल्या शेतकऱ्यांचा गहू बाजारात येईल तेव्हा खरंच आधार मिळणार आहे का, हा देखील प्रश्न उपस्थित होते. कारण जेव्हा मोठ्या प्रमाणात बाजारात आवक येईल तेव्हा निश्चितच भावावरती दबाव वाढेल. त्यामुळे गहू निर्यातीचा जर निर्णय घेण्यात आला तर गहू निर्यात सरसकट खुली केलेली नाही आहे, केवळ 25 लाख टन गहू निर्यातीचाच कोटा देण्यात आला की जो सध्या निर्यात होणं अशक्य दिसतंय. खूप कमी प्रमाणामध्ये यापैकी गहू निर्यात होईल. त्यामुळे सरकारने जो काही निर्णय घेतला आणि सरकारचे जे काही मानसिकता आहे त्यावर एक प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. आता एकंदरीत जे बाजारामध्ये घडामोडी घडत आहेत, सरकारच्या निर्णयामुळे बाजारामध्ये जे काही उलथापालथ होत आहे आणि सरकार यातून सावरण्यासाठी जे काही गहू निर्यातीचा विषय असेल, साखर निर्यातीचा कोटा वाढवून देणं असेल, याविषयी तुम्हाला काय वाटतं? खरंच यातून शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे का? आणि सरकारने जे काही निर्णय घेतला आणि सरकारचं म्हणणं आहे की आम्ही शेतकऱ्यांच्या भल्यासाठी घेतलेला आहे, याविषयी तुम्ही सहमत आहेत का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर सर्व मार्केट इंटेलिजन्स सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरण यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या VIDARBHA YT चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.